तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो कशा आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी नवीन यादी जाहीर, पहा यादीत तुमचे नाव. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपला व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत पण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करत नाही आहे, तर मित्रांनो तुम्हाला तिथं लाल बटनमध्ये सबस्क्राईब नाव दिसेल मित्रांनो, त्यावर क्लिक करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो बघूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना 21 डिसेंबर रोजी उद्धव ठाकरे सरकारच्या स्थापनेनंतर सुरुवात करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देणे आणि त्यांच्या कर्जाचा बोजा कमी करणे हा आहे. या लेखाद्वारे आम्ही तुम्हाला महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेची सविस्तर माहिती देणार आहोत. योजनेचे ठळक वैशिष्ट्ये. 1. राज्यातील शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. 2. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवणार आहे. 3. ऊस व फळ पिकांसह इतर पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. 4. कर्जमाफीची रक्कम शासनाकडून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. योजनेची पात्रता. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना लाभ घेण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. 2. अल्प किंवा अत्यल्प भूधारक शेतकरी असावा. 3. राष्ट्रीयकृत व्यापारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून घेतलेल्या पीक कर्जाची वेळेवर परतफेड केलेली असावी. 4. 30 सप्टेंबर 2023 पर्यंत घेतलेले कर्ज या योजनेअंतर्गत विचारात घेतलेले जाईल. अपात्र व्यक्ती. काही व्यक्ती या योजनेसाठी अपात्र ठरतात. 1. माजी मंत्री, माजी आमदार आणि खासदार. 2. केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी कर्मचारी. मासिक पगार रुपये 25,000पेक्षा जास्त. राज्य सहकारी. 3. राज्य सहकारी साखर कारखाने, कृषी उत्पादन बाजार संस्था, सहकारी दूध संघ, नागरिक सहकारी बँका, सहकारी सूतगिरण्या यांचे अधिकारी. मासिक वेतन 25,000पेक्षा जास्त. 4. 25,000 रुपयांपेक्षा जास्त मासिक पेन्शन प्राप्त करणाऱ्या व्यक्ती. 5. कृषी उत्पादनाव्यतिरिक्त आयकर भरणारे लोक. आवश्यक कागदपत्रे. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. 1. आधार कार्ड. 2. पत्त्याचा पुरावा. 3. बँक खाते पासबुक. 4. Mobile number. 5. Passport आकाराचा फोटो. तर मित्रांनो तुम्ही समजून घेतला असेल. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.